नमस्कार, मी Bhagyashree, Bhagyshri creation and ब्लॉगमध्ये आजच्या या नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आता रक्षाबंधन जवळच आलेलं आहे आणि तुमच्या भावासाठी सुंदर अशी घरच्या घरी राखी कशी बनवायची हेच मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंटसुद्धा करा. तर चला आपण सुरुवात करूया. तर मी इथे घेतलेले आहेत हे 6 mm साईजचे पर्ल, त्यानंतर ही 0 mm साईजचे गोल्डन बीड्स, त्याच्यानंतर हा 4 mm साईजचा क्रिस्टल, त्याच्यानंतर 20 गेजची वायर आणि हा राखीचा धागा, कॉटन धागा. तर आपण सुरुवात करूया. पहिल्यांदा आपल्याला आपल्याला 0.3 mm साईजची ही वायर लागणार आहे. तर पहिल्यांदा आपल्याला ही वायर कट करून घ्यायची 0.3 mm साईजची. कट करून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तर यात ना आपल्याला एक पर्ल टाकून घ्यायचा आहे. एक कुठल्याही एका बाजूचं टोक पकडून त्यात पर्ल टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला एक गोल्डन मनी टाकून घ्यायचा आहे, हे पहा असा. आणि त्याच्यानंतर काय करायचं, आपल्याला गोल्डन मनी सोडून हा पर्लमधून ही वायर इकडे अशी काढून घ्यायची आहे. आता हे छोटं टोक ना या बाजूला सोडून द्यायचं. याच पद्धतीने इकडून आपल्याला करायचं आहे आणि असे साही पर्ल आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. तर हे पहा, असा पर्ल टाकायचा आहे, त्याच्यानंतर एक गोल्डन मनी टाकायचा आहे आणि हे पहा गोल्डन मनी सोडून पर्लमधून ही वायर काढून घ्यायची. याच पद्धतीने आपल्याला साही बीड हे सॉरी पर्ल टाकून घ्यायचे आहेत सेम याच पद्धतीने. तर हे पहा, आपण साहीचे साही पर्ल हे टाकून घेतलेले आहेत. आता आपल्याला या दोघांना अटॅच करायचे आहे. तर हे पहा व्यवस्थित इथून असं घेऊन हे पहा असं बांधून घ्यायचं आहे. त्यानंतर याचा व्यवस्थित गोल आकार राहावा म्हणून आपल्याला हे पहा झिगझॅग पद्धतीने यांना असं एकाच्या समोरून दुसऱ्याच्या पाठीमागून हे पहा या पद्धतीने आता हा राऊंड शेप आपला झालाय. हे पूर्ण पहा छान असं फ्लावर तयार झालंय. तर आता आपल्याला ह्याच्यात हा आपण जो 4 mm साईजचा क्रिस्टल घेतलेला आहे, इथे मी ग्रीन कलरचा घेतला आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलाही कलर वापरू शकता. हे पहा टाकून घेतल्यानंतर हा असा टाकल्यानंतर इथे आणि फक्त आपल्याला इथे परत पुन्हा या इथे असा राऊंड शेप देऊन घेऊ. या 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 मोत्याला असा गोल राऊंड शेप द्यायचा आहे वायरचा. हे पहा, आणि आता आपल्याला काय करायचं आहे, यात पुन्हा आपल्याला याला राऊंड शेप होईल साधारणतः 8-9 हे गोल्डन बीड्स पुन्हा या तारेत टाकून घ्यायचे आहेत आपल्याला.
तर इथे पहा, हे पहा, मी आता हे 9 गोल्डन बीड्स इथे टाकून घेतलेत. आता आपल्याला काय करायचं आहे, या क्रिस्टल भोवती असा त्याला राऊंड करून घ्यायचं आहे आणि ही तार या पर्लला हे पहा अशी गुंडाळून घ्यायची. पण पहा आता हे इकडच्या बाजूने कसं, आता हे इकडून आपल्याला याला व्यवस्थित हे मोकळं राहिले की नाही, मग याला इथे अटॅच करून घ्यायचं आहे या मण्यांना. त्या अगोदर ना आपल्याला राखी बनवायची, त्यामुळे ना आपल्याला ही जी आपण 20 गेजची वायर घेतली होती ती थोडीशी कट करून घ्यायची आहे या पद्धतीने. आणि इथं मधोमध आपल्याला एक नोज प्लायरच्या साहाय्याने एक राऊंड बनवून घ्यायचा आहे या पद्धतीने. आणि हे जे फ्लावर आपण आता या राऊंडवर असं इथे ठेवून घ्यायचं आहे. आणि हे पहा आता आपल्याला तार या गोल्डन मण्याच्या वरून टाकून अशी या पर्लच्या इथून काढायची आहे, पर्लच्या खालच्या बाजूने काढून घ्यायची आहे. हे पहा या पद्धतीने. आणि खाली या हे जे हे आहे ना, हे तारेचं जे आपण राऊंड केलं आहे त्यातून घालून घेऊ या पद्धतीने. पुन्हा इकडून घ्यायची ही वायर कोण, आणि असं 4-5 ठिकाणी आपल्याला या पद्धतीने हे बांधून घ्यायचं आहे. याच पद्धतीने आपण अजून 3-4 ठिकाणी बांधून घेऊया. तर हे पहा या पद्धतीने मी असं बांधून घेतलेलं आहे. आणि आता पाठीमागच्या बाजूने आपले हे छोटं टोक आणि हे दोघं एकमेकाला या पद्धतीने असे गुंडाळून घ्यायचे आणि राहिलेली वायर आपल्याला कट करून घ्यायची. आणि हे टोक टोचू नये म्हणून थोडंसं दाबून घ्यायचं आहे खाली हाताला बांधल्यानंतर या पद्धतीने. पहा पहा किती छान फ्लावर तयार झाले. तर आता आपल्याला इथे दोन्ही बाजूनी याला असा राऊंड थोडी जास्त झाली असेल ना तर कट करून घ्यायची आणि राऊंड शेप देऊन घ्यायचा आहे. हे पहा या पद्धतीने इकडून पण तसंच द्यायचं आहे.
तर आपल्याला इथे आता हा कॉटनचा धागा दोन्ही बाजूने बांधून घ्यायचा आहे. तर हे पहा, हा धागा असा डबल पकडायचा आहे आणि ह्या होलमधून आपल्याला टाकून घ्यायचा आहे कुठल्याही एका बाजूच्या. तर हे पहा, या होलमधून टाकून घेतल्यानंतर हे जे आपण डबल करून घेतलेलं आहे ना, बस त्यातून अशी हे दोरा टाकून असा काढून घ्यायचं आहे आणि इथं गाठ मारून घ्यायची. याच पद्धतीने ह्याही बाजूला आपल्याला करून घ्यायचं आहे. तर हे पहा, आपली ही पहिली सुंदर अशी राखी बनून तयार झालेली आहे. तुम्ही पाहिजे तर इथे सुद्धा मणी वगैरे टाकू शकता. तर आता आपण दुसरी राखी बनवायला घेऊया. तर दुसरी राखी बनवण्यासाठी आपल्याला काय काय मटेरियल लागणार आहे हे मी दाखवते. तर इथे एक मी लोटसचं फ्लावर हे घेतलेलं आहे, हे पहा या पद्धतीचं. त्याच्यानंतर लॉरियल घ्यायचेत आपल्याला थोडे आणि ही 20 गेजची वायरचा छोटासा तुकडा कट करून घेतलेला आहे. त्यानंतर 0.3 mm साईजची ही वायर कट करून मी ते घेतलेली आहे आणि 2 mm साईजचे पर्ल इथे आपल्याला लागणार आहेत आणि राखीसाठी दोरा म्हणजे कॉटनचा धागा. तर आपण आता ही राखी बनवायला सुरुवात करूया. आपल्याला पहिल्यांदा काय करायचं आहे, ही जी आहे ना 20 गेजची वायर, त्यावर हे कमळ असं ठेवून हे पहा या पद्धतीने, आणि आपल्याला याला 0.3 mmच्या तारेने याला इथे पॅक करून घ्यायचं आहे. थोडी याला अशी 20 गेजच्या वायरला ती 0.3 mmची वायर गुंडाळून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला हे लोटस असं इथे ठेवून ठेवायचं आहे. बा या होलमधून टाकून असं इथल्या इथे होलमधून टाकून घ्यायचे हे. याला खालच्या बाजूने होल आहेत, हे पहा असं इथे बांधून घेतलेलं आहे. हे पहा 3 होल आहेत त्याला खालून, तर पहिल्या होलमध्ये टाकून इथे पॅक करून घेतले. त्यानंतर हे 0.3 mmची जी वायर आहे त्यात आपल्याला पर्ल टाकून घ्यायचे आहेत. तर हे पहा 5 पर्ल मी या 0.3 mmच्या वायरमध्ये टाकून घेतलेले आहेत. आणि आता आपल्याला ती अशी या ठिकाणी लोटसला चिटकून हे पहा इथे अशी गुंडाळून घ्यायची.
या पद्धतीने पहा. आणि इकडून पण पॅक करायचं आहे आपल्याला, तर लोटसच्या या होलमधून टाकून हे पहा या होलमध्ये टाकून घ्यायची आणि अशी बाहेर काढून पुन्हा या वायरला आपल्याला गुंडाळून घ्यायची, म्हणजे ते व्यवस्थित पॅक होईल. पहा या पद्धतीने असं हे करायचं आहे. मग आता आपल्याला काय करायचं आहे, हे झाल्यानंतर इथे आपल्याला हे लॉरियल टाकून घ्यायचे याच्यात. हे पहा असे ह्याच्यात. तर हे पहा हे लॉरियल, थोडे लॉरियल मी टाकून घेते आणि ही तार अशी खालच्या बाजूने घेऊन 0.3 mmची आणि इकडं लॉरियल इथे अशी व्यवस्थित पॅक व्हावात म्हणून आपण या बाजूने अशी 2-3 वेळेस गुंडाळून घ्यायची. त्यानंतर सेम हीच पद्धत या बाजूला करायची, ही तार अशी खालून घेऊन इकडं लॉरियल टाकून गुंडाळून घ्यायचं आहे. तर हे पहा या पद्धतीने आता आपल्याला जास्तीची वायर जी तार आहे ती कट करून घ्यायची आहे आणि इथे मग अशी सांगितल्याप्रमाणे दोन्ही बाजूने राऊंड शेप देऊन यात राखीचा धागा बांधून घ्यायचा आहे. तर पाहू शकता आपली सुंदर अशी दुसरी पण राखी बनवून झालेली आहे. हे पहा. तर आता आपण तिसरी राखी बनवूयात. तर हा ड्रॉप शेपचा मी इथं मीनाकारी वर्कचा कुंदन घेतलेला आहे. त्यानंतर अशा ह्या कॅप घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर हे 6 mm साईजचे रेड कलरचे पर्ल घेतलेले आहेत. त्याच्यानंतर रेड कलरचे क्रिस्टल घेतलेले आहेत 2 mm साईजचे आणि बॉल पिन या अशा. तर आपल्याला काय करायचं आहे, पहिल्यांदा हे रेड कलरचे जे 2 mmचे क्रिस्टल आपण घेतले आहेत ते या बॉल पिनमध्ये टाकून घ्यायचे तसे. हे पहा. आणि त्याच्यानंतर हे जे आहे हे पहा असे ह्या ड्रॉप शेपच्या कुंदनला जे होल आहेत त्यातून हे शेजारी शेजारी असे त्यांनी इथे टाकून घ्यायचे आणि याला असा पीळ देऊन घ्यायचा आहे.
हे पहा, आणि राहिलेलं कट करून घ्यायचे आणि हे असं खाली दाबून घ्यायचं. तर हे पूर्ण असं पूर्ण राऊंड करून घ्यायचं आहे. त्या अगोदर आपल्याला यातनं 20 गेजची जी वायर आहे, 20 गेजची वायर मी सांगायची विसरले, तर ते आहे त्याचा एक छोटासा तुकडा कट करून इथून असा पास करून घ्यायचा आहे आणि मग पूर्ण राऊंड शेप याला इथून राऊंडमध्ये हे पर्ल लावून घ्यायचे याच पद्धतीने बॉल पिनमध्ये टाकून. तर हे पहा, या पद्धतीने मी इथे टाकून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये आपण जे गोल्डन कॅप घेतलेला आहे ती एक कॅप इथे टाकायची, नंतर एक रेड बीड्स टाकायचा आहे ह्या, नंतर पुन्हा कॅप टाकायची, पुन्हा एक अशी कॅप टाकायची इथे, पुन्हा हा रेड कलरचा बीड्स आणि कॅप. याच पद्धतीने या बाजूने आपल्याला करून घ्यायचं आहे. तर हे पहा, मी असं टाकून घेतले. त्यानंतर आपल्याला एक्स्ट्राची तार कट करून घ्यायची आणि इथे राऊंड शेप देऊन घ्यायचा आहे. आणि यात आपल्याला आता दोरी टाकून घ्यायची आहे, जे त्या दोन राख्यांना जशी टाकली होती त्याच पद्धतीने सेम टू सेम. तर तुम्ही पाहू शकता आपली ही तिसरी पण सुंदर अशी राखी बनवून रेडी झालेली आहे. तर आजच्या या आपल्या तीनही राख्या तुम्हाला कशा वाटल्या कमेंट्स करून सांगायला बिलकुल विसरायचं नाही आहे. व्हिडिओला लाईक करायचं आहे, शेअर करायचा आहे आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे. तर अशाच एका नवीन व्हिडिओसोबत भेटूया पुन्हा एकदा. धन्यवाद.